हर हर महादेव गणेश मंडळ यांच्या वतीने गणेश उत्सव दोन हजार चोवीस कशा प्रकारे साजरी करण्यात येणार आहे याबाबतचे संपूर्ण रूपरेषा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आली. या गणेश मंडळाला छत्तीस वर्ष पूर्ण होऊन सदतीसाव्या वर्षात हे मंडळ यंदा पदार्पण करीत आहे. या मंडळाच्या वतीने विविध धार्मिक तसेच सामाजिक कार्यक्रम राबविण्यात आले, याबाबतची माहिती देखील पत्रकार परिषदेमार्फत देण्यात आली.
विचारधारा असलेलं हे मंडळ आहे, ज्याच्यामध्ये शिस्त आहे, ज्याच्यामध्ये एक तरुणांना एक अपॉर्च्युनिटी ग गत छत्तीस वर्षापासून आहे. आपण या ठिकाणी एक प्रश्न केला की सर्वात मोठी उंच अशी मूर्ती अकरा फुटाची मूर्ती आहे, परंतु याच्याहीपेक्षा मोठ्या मूर्ती या शहरामध्ये Maharashtra मध्ये आहेत, परंतु ही आमच्या या परिसरातली सगळ्यात उंच अशी अकरा फुटाची मूर्ती, जिचं आगमन पाच तारखेला संध्याकाळी चार वाजता कोकणवाडी चौकापासून पदमपुऱ्यापर्यंत मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात आणली जाते. या मंडळाचं वैशिष्ट्य जर तुम्ही बघितलं तर मागचे छत्तीस वर्ष शहरवासियांचं आकर्षण असलेलं हे मंडळ आहे. आज ढोल ताशा असेल, झांज पथक असेल, इथेही इतरही तरुणांचं तरुणींचं या ठिकाणी प्रदर्शन जर आपण बघितलं तर मला वाटतं जोपर्यंत हर महादेव क्रीडा मंडळ मिरवणूक मिरवणुकीत सामील होत नाही तोपर्यंत ती मिरवणूक पूर्ण होत नाही. परंतु मागच्या दोन तीन वर्षापासून थोडीशी प्रथा बदलली. आम्ही जसं सात तारखेला गणरायाचं आगमन होतं आहे, आम्ही त्याच्या आधी पाच तारखेला पाच तारखेलाच आम्ही एक मूर्तीचं आगमन सोहळा या ठिकाणी करतोय. आम्ही मिरवणुकीमध्ये सामील न होता या ठिकाणी गणेशाच्या आगमनाची मोठी मिरवणूक काढतोय आणि तेच आमचं या वर्षीचं आकर्षण असणार आहे. मागच्या वर्षीसुद्धा केली. एक आवर्जून या ठिकाणी सांगेल की नेहमीच सामाजिक बांधिलकीतनं या मंडळाने काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिरं असतील, जिथे जिथं भूकंप आले देशामध्ये त्या सगळ्या ठिकाणी जाऊन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मदत केलेलं असेल, त्याही पलीकडं जाऊन वृक्षारोपण एक चांगला उपक्रम या ठिकाणी आहे. खेळाडूंना प्रोत्साहन देण्याकरता विविध खेळाचं आयोजन आहे, भजनी मंडळ असतील, हे सगळे उपक्रम हे मंडळ राबवत असतं. एक आदर्श मंडळ बनवण्याकरता मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सनी बारवाल या ठिकाणी करत असतात.
घेण्याचा उद्देश हा आहे की शहरातील नागरिकांना यावर्षी होणाऱ्या आगमन सोहळ्याची माहिती भेटली पाहिजे व आमचा छत्तीस वर्षाचा इतिहास सर्व शहराच्या समोर झाला पाहिजे. यामुळे आम्ही पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले.
आपलं नाव?
संजय बारवाल, सचिव.
शहरातील नावाजलेलं गणेश मंडळ हर हर महादेव गणेश मंडळ आहे. छत्तीस वर्षापासून आम्ही वेगवेगळे उपक्रम, सामाजिक उपक्रम असतील, धर्म, संस्कार, संस्कृती जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो सग सगळा सगळा काही आहे तो आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या पाच तारखेला आम्ही आगमन सोहळा भव्य दिव्य करणार आहोत. तो सोहळा प्रत्येक माणसाला बघण्यात यावा किंवा बघण्यासाठी त्यांनी यावे ह्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्यांपर्यंत हा संदेश पोहोचावा हे आमचं उद्देश आहे.